इच्छा घेऊनी मनाची होळी ग, पायी चालतो मी पंढरी ग. एक बाजूला दुनिया सारी ग, एक बाजूला माझा हरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी.
हॅलो, बृहन्मुंबई महानगरपालिका एफ उत्तर विभाग, बृहन्मुंबई महानगरपालिका एफ उत्तर विभाग सर्व विठ्ठल भाविकांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. भाविकांना विशेष सूचना, भाविकांनी गर्दी करू नये. भाविकांनी आपल्या सोबत दर्शनाकरता आलेल्या लहान बालकांची तसेच आपल्याकडील असलेल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी. भाविकांनी मंदिरात प्रवेश केल्यानंतर लवकर दर्शन घ्यावे व त्वरित मंदिरातून बाहेर पडावे, जेणेकरून सर्वांना दर्शन घेता येईल.
सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी उभारलेला एकमेव पक्ष बजरंग सेना. सर्व भाविकांचं, सर्व भक्तगणांचं, सर्व वारकऱ्यांचं मनपूर्वक.
इच्छा घेऊनी मनाची होडी ग पायी चालतो मी पंढरी ग, एक बाजूला दुनिया सारी ग, एक बाजूला माझा हरी ग. अशी पंढरी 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 ग विठुरायाची नगरी नगरी ग. अशी पंढरी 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 ग विठुरायाची.